चालू आहे, चालू आहे. नमस्कार मित्रांनो, मी Ninad Sawant परत आपल्या ब्लॉग मध्ये. तर आम्ही आता बैलपोळ्याच्या फेस्टिवलला चाललोय पुण्यामध्ये. सो आता झालं, आता खूप गडबडी झाला, लेट झाला आम्हाला, मला व्हिडिओ काढायला टाइम नाही भेटला. तर आता आम्ही पोहोचलोय एक्सप्रेसला, जुन्या रस्त्याला जाऊ. तो आता इथे थोडासा ब्रेक घेतलाय, सगळे जमा झालोय. मी तुम्हाला दाखवतो कोण कोण आलंय या टायमिंगला. आमच्यासोबत सगळे नवीन नवीन मेंबर्स आहेत. सो मजा येणार आहे पुढे. तर मी तुम्हाला दाखवतो कोण कोण येणार आहे, कोण कोण आहे आपल्यासोबत. सो पहिला इंट्रो आहे आपला प्रसाद दादा. प्रसाद दादा.
हो मॅडम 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 मॅडम.
नाही नाही, प्रसाद दा.
राणा आहे, राणा राणा.
तो पहिला इंट्रो आपला प्रसाद दा येतोय आपल्यासोबत फर्स्ट टाइम पुण्याला. सेकंड आहे नवीन, हा
बंट्याला सांभाळायला आणलेला आहे प्रसाद दादाला.
सामाला
नवीन जान्हवीताई आली आहे आपल्यासोबत.
असं करते हे.
सो पुण्यामध्ये बैल पोळ्यासाठी स्पेशली बैल धरायला जान्हवीताई आलेली आहे.
हिऱ्याला हिऱ्याला
सो एक्सायटेड आहे.
मीच जाऊन पकडणार.
तुम्ही कशासाठी आले, कोणासाठी आले?
बैल बघायला.
हिरा हिरा हिरा, आपल्या बैलाचं नाव हिरा
हिऱ्यासाठी.
हिर्या हिर्या.
आहे, हिरा. हा, आपण हिऱ्यासाठी आलोय.
हिरासाठी मोती आणलंय.
सेकंड इंट्रो, थर्ड आपला भाऊ.
नमस्कार नमस्कार, माझं नाव सत्यम मेदगे.
नाही नाही, एवढं सगळ्यांना माहिती आहे तू कोण आहे.
बरं, नमस्कार.
हा, आपला भाऊ, आपला भाऊ.
आमची मुलाखत घ्या, आम्ही तुम्हाला सारख्या दिसत राहू या ब्लॉग मध्ये.
हो,
आणि चला धिंगाणा.
ए, कुठे काय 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 कुठे बसतोय?
आपला मेन खजिनदार आहे, खजिनदार आमचा खजिनदार
काय घेऊया?
नमस्कार. बुटुक पाहुणे.
गुटूक पाहुणे. ए मारू त्याला, मारू त्याला सांग.
नाही नाही, वाचलाय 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 वाचलाय.
ए मार खाईल तो. 46 आपल्या इथलाच आहे.
ते लांडगे पाहुणे कुठे?
हो हा, बाकी अरे
लांडगे पाहुणे.
तुम्ही त्याच्या मागे जाऊ नका, पुरा उडते.
लवेबल आमचा छोटा आदर्श, आदर्श पण यावेळेस आमच्या ट्रिप. ए इकडे नाही, ब्लॉग मध्ये शिवाय नका द्यायला लाव रे. दादू पण आलेला आहे आम्हाला यावर्षी या टायमिंगला ट्रिप मध्ये जॉईन केलंय. अजून एक पाहुणा आलाय. एक माणूस अजूनही मी तुम्हाला पुढे व्हिडिओ मध्ये दाखवतो. आता थोडासा ब्रेक घेतो, मॅगी वगैरे खाऊ, बघू काय काय चाललंय. पण हाय बाय, मजा येणार आहे. आता तुम्हाला पुढे कंटिन्यू मध्ये दाखवतो अजून काय काय येणार आहे. बाकी
लेफ्ट साईडला एवढा एवढा निसर्ग आहे आपल्याकडे.
भाई काय बनवतोय, भाई काय बनवतोय?
त्याला विचार, बोलतो मॅगी कशी आहे, बोलतो गरम आहे, तसं हसतोय.
पण 70 रुपयाला भाई ते फ्राईड राईस 80 रुपयाला फ्राईड राईस.
भाऊ ए 70 रुपयाला आपण 7 जण मॅगी खाऊ.
त्याला पण आम्ही 5 मिनिट.
ए बाबा, मी तुझी व्हिडिओ बनवतो, तुला फेमस करतो, मला टेस्ट करून दे.
माझ्याकडे 5 मॅगी.
हा हे हा डॉक्टर आहे बर का, यो यो पोरगा डॉक्टर आहे.
डॉक्टर नाही, ब्रांच मॅनेजर आहे तो. डॉक्टर तो आहे.
डॉक्टर आहे मी. लावू का तुला सातारा लावू का? डॉक्टर आहे मी, डॉक्टर आहे डॉक्टर.
ए तू कोण आहे? हा दीदी तुम्ही कोण आहे, तुम्ही कोण आहे?
डॉक्टर आहे मी, सायंटिस्ट नासाची.
हा तू कोण आहे?
मी भाजी
नासाची.
तू कोण आहे?
दादरला कुली गोण्या उचलतो, गोण्या 50 गोण्या त्याचे टार्गेट असतं.
हे दादू, तू कोण?
कलाकार आहे बरं.
तू कोण आहे? तू कोण आहे?
हे काय लावतो?
ए
त्या ग्रुपचं नाव काय यार? ते 11 लावले त्यावेळे.
जय जवान, जय जवान,
जय जवानचा अध्यक्ष या.
हा जय किसान.
जय किसान, जय किसान कर.
हा, जय किसान.
आता चेक, तुम्ही कोण आहे?
बैलगाडा शर्यत.
मी तुम्ही कोण?
हा
मी बैलगाडी शर्यतीचा अध्यक्ष.
हे काय रे, तुम्ही विचार करतोय तो.
हे हा इथं आहे गौतम पाटीलचा अध्यक्ष आहे.
सुपरवायझर.
तू
हा, मालक दाखवा.
ए,
अरे भाऊ, चहा दे ना.
तू कोण आहे बाबा?
हा, मी कोण आहे? मी कोण नाही, मी अनोळखी आहे. मी यांच्यामध्ये चुकून भटकलोय आणि आलो, यांच्या नादाला लागलोय.
We are going.
अरे एक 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 आपला एक माणूस राहिला होता.
अरे
सो साहिल, आपण हा
hi hi, my name is Sahil Ninad.
कोणता ब्लॉग बनवतोय?
Mumbai to Pune for Bailpola.
We are going to my village Wada.
So झाल्याप्रमाणे सगळ्यांचे इंट्रोडक्शन झालेलं आहे. आता आपण ट्रिपसाठी स्टार्ट करतोय. तर जुन्या रोडला लागू, बघू आता गाडीत काय धतिंग करतात. ए यार खुल की ही गाडी आपली खुलली का? हो. तर मी काय बोलतो, माझा एकच प्रश्न, त्यांच्याकडे कर ना कॅमेरा. आतापर्यंत तुम्ही बाईक राईड वगैरे फिरला, मला सांगा बाईक राईड बरी का कार राईड बरी? ए प्रश्नाचं उत्तर बघ, मला ऐकायचं आता.
कार राईड बरी. कार राईड बरी.
ओके,
बस.
प्रश्नाचं उत्तर भेटलंय तर तुला यावर काय सांगायचं होतं?
दादाकडे दाखवा. दादा
दादा, front double bicep,
3 हे दे ना बाबा, मस्त फ्रेम मध्ये होता.
front double bicep.
हा.
काय?
हा
तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही साईडला गपचूप गपचूप आहेत, तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, आम्ही जरा नियोजन लावतोय डिझेल भरायचं.
बरं चला, तुमची लाळ गळती तुम्ही ते नाही,
आमचं पण काय नाही. नाही नाही, चांगले.
पडन सगळे खाली.
तुमचं काय म्हणणं आहे?
माझं काहीच म्हणणं नाही यावरती.
हा, पण कशावरती काय म्हणणे नाही?
कशावरच काय म्हणणं नाही.
तुम्हाला प्रश्नच माहित नाही, मग तुम्हाला काय म्हणणे सांगायचं? सो सर्वे पंपावरती उतरलेत, बट एक शख्स आहे जे उतरले नाहीये.
सर्वे ऋतू तू सर्वा. बाबा मी मस्त मंत्र म्हणतो.
तर आम्ही हा बोल, काय बोलायचं तुला?
जाऊ दे, गेला माझा.
पण निना, तू आल्यापासून जे चकली एकटाच खातोय त्याच्यावर तू काय बोलशील? आम्हाला का नाही द्यायची तुला चकली?
कुठून काढून खातो ते पण सांग.
तुझ्यासाठी आणली आहे.
मी फक्त चकली खातोय
ए सत्यम दा,
हा,
मी
कुठून काढून खातो ते?
ढुंगणाच्या बाजूला ठेवली आहे त्यांनी चकली आणि एक एक चकली खात चाललंय, पण कोणाला देत नाही.
बाबा. हे ना गाडी चालवण्याचा राज आहे. गाडी चालवताना ना तोंड चावत ठेवलं ना तर आहे ना काय की मी गाडी चालवतोय, तू झोप.
राज आहे, पण तू तुझंच का चावत ठेवतोय? अरे मग आमचं पण दे, आम्ही तुझ्याशी बोलेल तर तू अजून जागा राहशील.
काय तुम्ही माझ्याशी बोलत नाही, तुम्ही माझी टांग घेत, तुम्ही झोपा.
बरं ठीक आहे, चलो.
चल या चकली खायला या. एक एक खा.
भाऊचारा ऑन टॉप.
मला कळलं.
ए आकडा भाईचारा ऑन टॉप बरं का.
दादा फ्रंट डबल बायसेप.
दादूला बरोबर.
ही दोघं अर्ध्या तासापासून प्रयास करत होती दार लावायचा.
थांब थांब थांब, मी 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 आलो, मी आलो.
हे लागलं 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 लागलं.
नाही लागलं, नाही लागलं,
गाडीचा दरवाजा लागत नाहीये, वेगळ्या धुंदीत आहे ते.
एवढं सामान आहे गाडी.
लागलं.
खरा ड्रायव्हर, या ड्रायव्हरला जीव तोडा लाव, तोडा लाव.
अरे सगळे निघाले, तो निघालाय बाहेर.
या ड्रायव्हरला जीव तोडा लाव. भाऊ उतरले आहे, भाऊ उतरले आहे.
ए मी टॉयलेटला जाऊन आलो.
नाही नाही नाही, भाऊला दाखवा, भाऊला दाखवा.
थांब, हे पकड, हे गाडी
भाऊ कुठे चालले? भाऊ भाऊ कुठे चालले?
Hi guys, we are going to my
तर मित्रांनो तुम्हाला सांगतो आम्ही आलोय कुठे आता.
चिकन हांडी
बाय फुल लंचला. ए बबिता ढाबा फॅन, हा फॅन हे पुणेवाल्यांनी आणलाय. पुणेवाले बोलले या ढाब्यामध्ये फुल एकदम सुप्रीम जेवण भेटतं. सो आम्ही ऑर्डर केलंय. काय ऑर्डर केलंय?
रोटी बघ, चपाती.
प्लेट कुठे? प्लेट चिकन अंडी.
अरे
हा चिकन अंडी फुल दबाके.
चिकन अंडी. हे बघ चिकन अंडी
चिकन अंडी, अरे सुप्रीम बस ना. चिकन अंडी आणि Chicken fried rice.
दाखव तरी चिकन अंडी.
So तुमचं हा मला विसरलो होतो
रोटी रोटी राईस, रोटी
तुम्हाला.
हांडी आणली आहे,
कांदा लिंबू.
थांबा, अजून आम्ही टेस्ट नाही केलं.
घागर घे.
टेस्ट केल्यावर आम्ही सांगतो की कसं होतं.
खाली घुसरे.
अरे मुझे पहचानो. भावानी फुल गाडीचा एकदम नाद नाद करतोय भावा. भावा गाडीचा फुल नाद होतोय हा. बघून घ्या. फुल ओरिजिनल साऊंड सिस्टम आहे भाऊचा. भाऊ माहोल बनवतोय. भाऊला घेतलंय ब्लॉग मध्ये. सो आपण ट्राय केलंय बबिताचं जेवण. तर भावा कसं वाटतंय तुला?
ट्राय नाही केलंय, आताशी चालू आहे.
हो मग तू खाल्लंय दादा, कसं वाटतंय दादा?
बरणी चालू आहे.
ह्याच्यात तू ग्रेव्ही कशी घेणार?
कशात कशात?
अरे मी टेस्ट केलं, खाऊ दे ना बाबा.
जाऊ दे मा मूड गेला म्हणतो, मा मूड गेला म्हणतो. जय सियाराम.
आम्ही फक्त एक स्पून घेतला फक्त.
भावा हा टाइम आहे ना, हा मोमेंट आम्ही कधीच नाही विसरू शकत. हे असं असं कधी जेवणार असा विचार केला होता का?
अरे इथं फर्स्ट टाइम आहे, गाडीच्या बोनेट वरती उभं
गाडीच्या बोनेट.
मग दादा
ठेवून.
ए बट ए सिरियसली हे काहीतरी भारी वाटतंय दादा.
काहीतरी युनिक आहे ब्रो. कधी आम्ही पण एवढा टाइम आलो दादा, आम्ही पण असं नाही जेवलो.
हे घे, हे घे, साईडला धर. भाजन हात माझा भाजला.
हे तिकडं ओव्हर करायला लागल.
ए आता सीन माहिती आहे काय, आता
अरे ब्रो
हातातच घ्यायचं.
हातात नको, हातात नको, प्लेट मध्ये घे.
हातामध्ये घेऊन खावा लागेल.
जी प्लेट आहे ना त्यांची, हा त्याच्यात ठेव.
हा तेच तेच तेच, खाली हात टाक,
डबल डबल प्लेट ठेवा रे.
असा हात टाक, हात टिक्क्या बघ.
हे कुणीतरी चव घेऊन सांगा, म्हणजे मी लगेच ब्लॉग बंद करतो.
आण रोट्या.
कसं वाटतंय दादा?
Oh my God, true love.
हो बोल बोल, love you Babita,
ट्रू लो
लोभ.
love you Babita.
पडत नाही हातातून, हसू नका.
बबीचा नवरा मारायला मला.
Iyer अय्यर माराल तुला.
हा बबी नवरा मारायला लुंगी घालून.
नाही, लुंगी नाही तिकडे.
तर जसं की तुम्हाला माहितीच आहे, आम्ही आता बबीदा बब्बी, ॲक्च्युली ते बबिता ढाबा नाही आहे, तो बब्बीदा ढाबा आहे.
नाही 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 नाही, तुझं नाही ऐकायचं. तू अर्धा तासा बोंबलं तोंड म्हणतो, तोंड कसं आहे?
तर जेवण बिवून झालंय, मस्त मजा झाली. आता आम्हाला प्रसाददा एक आहे ना नवीन खेळ दाखवतोय. थांब थांब, अरे अरे फोडलं, आयुष्यातलं खतरनाक फोडलं. आलं रेकॉर्ड झालाय दादा, रेकॉर्ड झालाय.
दूर दाखव, दूर दाखव, दूर दाखव.
अरे मा कसं
Front double bicep, front double bicep.
ए दादा, फ्रंट डबल बायसेप, ए पटकन पटकन.
हा.
हे असंच ते मला नाही माहिती.
हे तर कोंबडी पळाली होतं. तर आता आमचं जेवण झालेलं आहे. थांबा, इकडं मी दिसतोय की नाही, थांबा.
नाही नाही नाही, काहीच नाही.
तर आता आमचं जेवण झालेलं आहे. रात्रीचे वाजलेत
चार चार.
4 वाजलेत आणि आम्ही जेवायला थांबलेलो. आता सर्व बसतायत आणि आम्ही निघतोय आता प्रवासासाठी. So let see. Brightness नाही यार. हो
अबे उजेड नाही,
काय बोलतो ब्राईटनेस?
भाई, भाई इंग्लिश मध्ये काय बोलशील?
उजेड नाहीये,
ज्वाला ज्वाला ज्वाला.
लाईट नाही, नो लाईट्स. ब्राईटनेस म्हणजे याची ब्राईटनेस होते
गाईज, याच्या जीवनातच अंधार आहे, याला ब्राईटनेसचा अर्थ कळत नाही.
बाबा, सेम टू सेम. नमस्कार, गुड मॉर्निंग.
हा बघ, चष्मा तरी लाव.
अरे हा, काहीतरी मिसिंग आहे. नाही, घरातले बोलले, काय आलं रे, डोळे काय असे झाले?
बाबा is very serious.
हा Aditya, Aditya,
भरलं, ऊन आला बाहेर. बाहेर कॅमेरा ठेवतो.
Aditya, Aditya, public want to see you bro. Aditya, see some who is watching you. Say good morning bro.
अरे थांब ना, काय अडवणी करतो तू?
हे हार आदित्य काय उठाना भावा, आलाय गावाला आणि
लाईट आहे का नाही?
बाबा चांगली चांगली जाड रशी ग, रशीने बांधू झाला.
नुसतं झोपलाय. काय?
हा हा हा.
आप्पा कॉन्टेंट देत आहेत बा.
हो, आपण हे सगळं आहे ना हँडमेड बनवलंय.
इंग्लिश.
हा कॉन्टेंट कोण आहे? हो बाओ, हे आपलं कॉन्टेंट आहे.
बर, ओनली आप्पाचा कमाल.
मुंबईला आहे ना, दसऱ्याला करतात. हा हो हो.
डौल मोराच्या मानसा डौल मानसा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. तन सर्जाची हनम जोडी, तन सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवीच हाती घोडी माझ्या राजार, पुन्हा हुवीच हाती घोडी माझ्या राजार.
गावचं ट्रेडिशनल बटर खाणार काय? या खायला या भाई. या बटरमध्ये एवढी जादू आहे ना, तुम्हाला काय सांगू. बटर खाल्ल्यावरती आहे ना भाई, बैल पण पळायला लागतात तर माणूस आहेत भाई. लोकांच्या गावात शिलाजीत असतं, या गावात बटर आहे.
याला कोण बोलला माणूस आहे?
हा.
याला कोण बोल?
बैलांचाच विषय चालू आहे, तुम्ही तोच आहे, प्रजाती तोच आहे.
हा, तुम्हाला आहे ना शिलाजीतची गरज नाही लागणार.
चष्मेवाला बैल आहे हा.
हे बटर खावा, तुम्हाला फुल ताकद.
बाळा, एका बटरात 10 सपाटे, 5 बटर
एका बटर समजने वाले को इशारा काफी.
कॉफी आहे.
सो बटर खातोय मी.
किती ग्राम बटर खायचे? तोंडामधून काढून सांगा.
किती मग. हे सगळं झाल्यानंतर आम्ही बोललो आता चला बैलपोळ्याला बाहेरच्या बैल वाड्याला जाऊन येऊ. वाड्याला पण सकाळ सकाळी बैलपोळा होतो, आपला काय दुपारी आहे, तर मग आपण बोललो चला फिरून येऊ. मग थोडंसं सगळे पब्लिक भरली गाडीमध्ये आणि आम्ही निघालो वाड्याला मस्तपैकी. जाता येता मस्त नजारे होते, मस्त फोटो व्हिडिओ वगैरे काढलेत, मस्त दतिंग करत जात होतो. बोललो जरा नाश्ता बिष्टा पण करू, लय सकाळी सकाळी आलो आहे. बट कुठं आपल्या घरी आई लोकांना त्रास द्यायचा, म्हणलं बाहेर जाऊन मस्त मिसळ हाणू. तर मग आणि हे एक मंदिर भाई, हे मंदिर आहे ना पाण्यात डुबलं होतं. ते पुण्यावाल्यांना विचारलं, ते म्हणले की काय म्हणजे आता पावसाळ्यात पाण्यात डुबतं, नाही तर बाकीच्या वेळेस ते मैदान टाईप असतं. मग तिथून पुढे आम्ही वाड्यापर्यंत गेलो. मस्त होतं रे यार, म्हणजे बघायला मजा आली. आणि काय बोलू, हा ब्रिज, हा अशा ब्रिजवरती काय फोटो म्हणत होतो आद्याला फोटो काढूया, पण आद्याने काय फोटो काढून दिले नाही. गेला हा स्पॉट. मग काय फक्त या स्पॉटची व्हिडिओ आली, बघून घ्या नजारा. आम्ही काय फिरून कुठे फिरून आलो आहे भाई. पण आहे ना अशी एक ट्रिप आहे ना गरजेची आहे, जी आहे ना म्हणजे कशी अशी होऊन जाते, अनफॉर्च्युनेटली होते ना ट्रिप, ती खूप नेसेसरी आहे.
आणि कसं आहे, नावाची गरज आम्हाला नाही, आमच्या नावानेच गर्दी होते.
आई राजा उदे केसामध्ये ग गंगा बना, केसामध्ये ग गंगा बना, बुचुड्यात ग केवडा, केसामध्ये ग गंगा बना.
नमस्कार मंडळी, आम्ही आलेलो आहे इथे मिसळ खायला. बघू शकता. ए हाय करा, हाय करा, हाय.
वाड्यातली उत्कृष्ट मिसळ. वाव, मला याच्याकडनं गोल्डन थम्सअप.
शाबास.
We are pav lover, pav lover, pav unique पाव आहे बरं का, युनिक.
त्यांना आवाज दे, त्यांना आवाज दे म्हणा हाय करा. ए प्रसाद भाऊ, त्यांना हाय करायला सांग.
कशी वाटली आमच्या वाड्यातली मिसळ?
अरे मस्त, अजून खाल्लीच नाही अजून तर.
शब्द माग घे, शब्द माग घे.
हा मस्त, म्हणजे दिसायला मस्त आहे, आता खाऊन बघतो. ए चहा पिते बघतो तो.
का
त्याची गर्लफ्रेंड नाही बोलले, खाऊ नको बोलते, पोटा दुखतं बोलते.
तिला नाही कळायचं. हो, तुमचं काय रिएक्शन आहे? परत येतो थोड्या वेळाने. चला.
अशा प्रकारे इथे आराम चालू आहे.
आराम नाही, आळस आहे.
इकडं आमची मावशी, मावशी आमची, हा आमचा गजेंदार रस्त्याचा.
ए मामांचं जे म्हणणे आहे ते रेकॉर्ड कर.
हा मामांचं तुमचं काय म्हणणं आहे यांच्यात सांगा.
मामा, तुमचं काय म्हणणं आहे सांगा
तंदुरी तंदुरी खायची आला.
आजला. मावशी, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
तेच नाही चालायचं.
तुझं काय म्हणणं आहे बोल.
चले.
नको नको. आवाज जातोय तो याच्यात. हा होता तो, हाच होता, मी धरलाय, हा होता.
नाही, मी नाही, मी नाही,
हा आवाज आलाय तू.
मी नव्हतो.
तेव्हा तो त्याला काही सुचत नाही.
साखर बाईचा.
गाणी ऑलरेडी वाजवतोय पण.
मला
ओ राया मला शॉपिंगला, राया मला शॉपिंगला न्या.
हा कमी कर, फाटतोय.
आयुष्यात सगळ्यात सुखाचा मेसेज येतो आदूला.
पुरी करा मला मुंबईला घेऊन चला, औदाजीला औराया मला मुंबईला शॉपिंगला न्या, शॉपिंगला न्या, माझी हौस पुरी करा.
घेतलं, हे घेतलं पाहिजे, घेतलं पाहिजे. कितीला?
नाही काळजात मुक्काम केला ग बाई, माझ्या काळजात मुक्काम केला.
मुक्काम केला.
सरकार होता न दमलेला अन नुसताच पाहुणा मुतान झपाटलेला, माझ्या काळजात मुक्काम केला ग बाई, माझ्या काळजात मुक्काम केला. वेळी मोहर सुटला अन शिरशिरी
अगं बाबा,
पाणी. भाऊ भाऊ या
ओ मला का नाचवायला लावतोय.
ओ गाडा मालक
नुसती बॉटल काय बॉटल कायला दाखवत
गाडा मालक नुसतं केसरी
आहा जरी होता साधा भोळा, हळूच मिळून डोळा, जरी होता साधा भोळा, त्यात हळूच मिळून डोळा, जरी होता साधा भोळा.
नाही नाही, पण दादानी ते सत्यम ते बघ, दादानी ते जॅकेट घातले ना, आपण ते घेऊया काय?
हा भाई, मला तर आवडलं.
मला पण आवडलं.
ते भेटलेलं आहे मला.
मग घे.
मामाला पण भेटावं.
मामाला पण भेटव.
जान्हवी बघ काय बोलतो बघ.